Maharashtra हे दूध उत्पादनात अग्रेसर असलेल्या राज्यांपैकी एक राज्य आहे. तरीही Maharashtra त राष्ट्रीय पातळीवरचा दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा एकही राष्ट्रीय ब्रँड विकसित झाला नाही. गुजरातमधला अमूल, कर्नाटकचा नंदिनी असे अनेक सहकारी ब्रँड राष्ट्रीय पातळीवर नावारूपाला आले. त्यांनी दूध उत्पादकांच्या आयुष्यात धवल क्रांती आणली. पण Maharashtra चा महानंद हा दूध संघ मात्र काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं गलथान कारभारानं डबघाईला आणला. याच महानंदचे संचालन करण्यासाठी Maharashtra सरकारनं आता नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड या केंद्रीय संस्थेकडे महानंदची धुरा सोपवली आहे. मग नेहमीची येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे विरोधकांनी Maharashtra तील दूध व्यवसाय गुजरातला दिला असा कांगावा सुरू केलाय. महाविकास आघाडीच्या नेत्यांना जळी स्थळी काष्ठी पाषाणी फक्त आणि फक्त गुजरातच दिसतंय. मविआच्या नेत्यांना आता गुजरातपेक्षा पाकिस्तानच जवळचा वाटू लागलाय, इतका द्वेष त्यांच्या मनात आपल्या देशातील एका राज्याबद्दल निर्माण झालाय. एनडीडीबी ही राष्ट्रीय संस्था एकोणीसशे पासष्ट मध्ये स्थापन झाली तेव्हापासून ती दूध उत्पादकांच्या हितासाठी कार्यरत आहे. दोन हजार तेरा मध्येच Maharashtra आणि एनडीडीबी यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील दूध उत्पादकता वाढवण्यासाठी सामंजस्य करार झाला होता. एनडीडीबीकडे डबघाईला आलेला जळगाव दूध उत्पादक संघ चालवायला दिल्यानंतर तो दूध संघ आता नफ्यात आलाय. एनडीडीबीनं मदर डेअरी हा चौदा हजार कोटींची उलाढाल असलेला नावाजलेला दूध आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मितीत असलेला अग्रगण्य ब्रँड उभारला. आज विदर्भ आणि मराठवाड्यातील दहा जिल्ह्यांमध्ये मदर डेअरीच्या माध्यमातून लाखो लिटर दूध संकलन होत आहे. मदर डेअरीच्या पाचशे कोटींच्या मिल्क प्रोसेसिंग प्लांटचं भूमिपूजन नुकतंच नागपुरात नितीन गडकरींच्या हस्ते झालं. एनडीडीबी मदर डेअरीच्या माध्यमातून विदर्भ मराठवाड्यातील दूध उत्पादनाला चालना देत आहे. महानंदच्या माध्यमातून हे काम पूर्ण Maharashtra त होईल. सहकारी संस्थांना डबघाईला आणून त्यांचं खाजगीकरण करण्याचं आणि स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम काँग्रेस आघाडी सरकारनं शरद पवारांच्या मार्गदर्शनात केलं. सहकारातून स्वाहाकार हाच महाविकास आघाडीचा मूलमंत्र आहे. महायुती सरकार मात्र सहकारातून समृद्धी साधण्याचं काम करत आहे. एनडीडीबीच्या माध्यमातून महानंदला गतवैभव प्राप्त होईल.